आहे. दर्यापूरला माझे उपासक राहतात, चांडक, माहिती आहे का तुम्हाला? ते रोडवरचं दुकान, चांडकजी ओळखीचे आहेत माझ्या. त्यांच्या घरी भोजन घेतलेलं आहे, त्यांच्या घरी थांबलेलं आहोत, त्यांनी व्यवस्था केलेली आहे. आणि सांगत का माहिती आहे का, ते धर्माशी जोडलेले आहे, विपश्यना आचार्य आहे. त्या लोकांना लाभ आहे, त्या लोकांना त्याचा फायदा भेटून राहिला. धम्माच्या बाबतीत चळवळ हा भाग वेगळा. प्रथमतः धम्म काय आहे? शील, समाधी, प्रज्ञा. शिलाचे तीन, समाधीचे दोन, तीन, प्रज्ञेचे दोन, तीन आणि तीन सहा दोन, अरियो अष्टांगिको मग्गो, आर्य अष्टांगिक मार्ग, ज्याला साध्या भाषेतनी विपस्सना, जो बुद्धांनी धम्मग्रंथामध्ये बाबासाहेबांनी आमच्यापर्यंत पोहोचवलं, आम्ही समजू शकलो नाही, तो भाग वेगळा. आता हे शिकलोय नाही अजून, तर त्याच्यावर काय आलेलं आहे? येणाऱ्या काळात त्याच्यावर कितीतरी बर्डन येणार आहे. बुद्धाचा धम्म पुन्हा नष्ट करण्याचे, बुद्धाचा न्याय, समता, स्वातंत्र्य, समानता, बंधुता विचार नष्ट करण्याचे षडयंत्र रचल्या चालले. का का रचायचे आहेत? का निच्चा मनुवादी विचारसरणीच्या व्यक्तीला इच्छे जे दबेल कुचले लोकात त्यांच्यावर राज्य करायचं आहे, त्यांना पुन्हा एकदा गुलाम करायचं आहे. आणि गुलाम कशा पद्धतीनं? नवीन पद्धत येणार आहे, जुनी पद्धत येणार याची काही गॅरंटी नाही. आधुनिक काळ आहे, नवीन पद्धत येणार. काय पद्धत येणार? श्रीमंत अधिक श्रीमंत होत जाणार आणि गरीब अधिक गरीब होत जाणार. पुंजीवाद, बरोबर आहे, ब्राह्मणवाद, मनुवाद हे वाढणार आहे. तुम्ही पाहिलं असेल ना, गरीबाच्या घरात या घरातून गेले की त्या घरातून निघतो आपण, पण श्रीमंत डबल मध्ये घर बांधल्यावर त्याला आता होते मग त्याच्या घरात झाले. आपोआप विचारसरणीच्या याच्यामध्ये आपण कशामध्ये येतो? शूद्रामध्ये येतो. एखाद्या श्रीमंताच्या घरी गेल्यानंतर आपल्याला एका जमाना त्याच्या बेडवर जाऊन किंवा त्याच्या सोफ्यावर जाऊन बसा वाटत नाही, खाली बसतो आपण. समजते ना? आणि अशी अवस्था का झाली? कारण खरोखर आम्ही तीनही गोष्टींना काय झालो? गरीब झालो. पहिली गोष्ट पैशानं, दुसरी गोष्ट विचारानं. विचार समजतात ना? मी ब्राह्मणाचा विचार विरोधक नाही आहे बरं, ब्राह्मणाचा बिलकुल विरोधक नाही आहे. मी मनुवादाचा विरोधक. कशाचा? मनुवाद. मनुवाद म्हणजे काय? मनुवाद म्हणजे काय? जो स्त्रियांना अधिकार देत नाही, स्वातंत्र्य देत नाही, न्याय देत नाही, समता देत नाही, समानता देत नाही, बंधुता देत नाही. आणि हेच तर संविधान आहे, बरोबर आहे? संधी मिळत नाही. विकास हा अजेंडा तर आहेच, आणि विकास हा अजेंडा सर्वांचा असते, पण स्पेशल आपला अजेंडा काय? बाबासाहेबांनी आम्हाला दिशा काय दिली? आणि फक्त बौद्धांना नाही, चौदा ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी जी दीक्षा दिली होती ती दीक्षा फक्त महाराष्ट्र.